नमस्कार, आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार आहे शुक्रवार. लोकसत्ता वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आज गुड न्यूज म्हणजे पहा, लोकसत्तामध्ये एकही बातमी कामाची नाही आहे व उद्याच्या पेपरमध्ये अगदी जास्त बातम्या कामाच्या असणार आहेत. त्यानंतर आज maharashtra times वृत्तपत्र मला डाउनलोड करता आलं नाही, त्यामुळे आपण आज maharashtra times इथे घेत नाही आहेत. ओके, तर पहा, पहिली बातमी आहे जी की काही गरजेची नाही, पण दोन हजार चोवीसमध्ये वृत्तपत्र खूप महत्त्वाचं होणार आहे लोकसत्ता. असं का म्हणतोय मी? कारण पहा, दोन हजार चोवीसमध्ये हे जे लेखक आहेत ॲडव्होकेट सिंघवी, डॉक्टर देशपांडे, प्रतीक राजूरकर, सुरेश सावंत, हे जे लेखक आहेत ना, यांनी संविधानावरती भाष्य वगैरे करणार आहेत. ओके, त्यामुळे आपला पुढल्या वर्षीचं जे दोन हजार चोवीसपासूनचं जे लोकसत्ता वृत्तपत्र असेल ना, तर प्लीज तुम्ही सर्वांनी रीड करायचं आहे. ओके, कारण त्याच्यामध्ये विविध पैलूंवर वगैरे अभ्यास केला जाईल. ओके, त्यामुळे I hope ही बातमी तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेली आहे. आणि जे एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत पहा, जे राज्यसेवेची M P S C जे राज्यसेवेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी पण हा वृत्तपत्र लोकसत्ता पुढल्या वर्षी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, शेअर बाजारातील गुंतवणूकदार एक पॉईंट सत्तावन्न कोटी गुंतवणूकदारांची दोन हजार चोवीसमध्ये सॉरी दोन हजार तेवीसमध्ये नोंद. आता आकर्षकाची कारणे काय आहेत किंवा आकर्षणाची कारणे काय आहेत, तर पहा, अगदीच महत्त्वाचं म्हणजे आघाडीच्या दलाली पेढ्या आणि डिस्काउंट ब्रोकर असलेल्या ॲप आधारित डीमॅट सुविधेमुळे स्मार्टफोनवर खाती उघडणे सुलभ झालेले आहे. त्यामुळे अगदीच उत्तर प्रदेशमध्ये तेवीस पॉईंट एक लाख लोकांनी यावर्षी नोंदणी केलेली आहे. तर महाराष्ट्र थोडासा कमी झाला, एकवीस पॉईंट आठ लाख लोकांनी तिथं काय नोंदणी वगैरे केलेली आहे. आता साहजिक आहे, यू पीमध्ये काय आहे, पॉप्युलेशन वाईज यू पी जास्त आहे, त्यामुळे यू पीची लोकसंख्या वगैरे इथं यांनी शेअर बाजारात गुंतवणूक जास्त झालेली आहे. ओके, त्यानंतर कतारमधील भारतीयांची फाशी रद्द, आठ माजी नौसैनिकांच्या शिक्षेत घट, संपूर्ण निकालाची प्रतीक्षा. अद्याप त्यांचा संपूर्ण निकाल आपल्याजवळ आलेला नाही आहे. ओके, त्यानंतर पुढे येथील एक महत्त्वाची न्यूज आहे पहा, आजच्या लोकसत्तामध्ये हीच महत्त्वाची न्यूज आहे. डी एम के संस्थापक अभिनेते विजयकांत यांचे निधन. आता परीक्षेला असा प्रश्न येतो की देसिया मुरपोकू द्रविड कळघम याचे अध्यक्ष कोण आहेत किंवा त्याची संस्थापक कोण आहेत, तर अगदीच कोण होते, विजयकांत. ओके, व विजयकांत हे अभिनेते देखील राहिलेले आहेत. त्यामुळे परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो, P person in news, okay, P I N person in न्यूजमध्ये हा प्रश्न वगैरे विचारला जाण्याची शक्यता आहे. विजयकांत यांच्याबद्दल थोडंसं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, विजयकांत. ओके, आजच्या पेपरला फक्त त्यांचं तेवढंच आलेलं आहे. जर एखाद्या वेळेस बायोग्राफी वगैरे त्यांची पुस्तक वगैरे जर आली तर ते नक्की मी घेईन, पण एवढं तरी लक्षात ठेवा की त्यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली आहे, D M K. Okay, D M K. Okay, मग हे पक्ष सत्तेत पण आलेला होता पहा, जयललिता यांच्या अंतर्गत हे पक्ष सत्तेत वगैरे होता. ओके, त्यामुळे विजयकांत यांना तुम्ही लक्षात ठेवा, हे पर्सन इन न्यूज आहे. त्यानंतर बाकी राहुल गांधी यांची नवीन यात्रा वगैरे ते गरजेची नाही आपल्यासाठी. त्यानंतर वाचन श्रीमंतीचे सदरांचे नवे वर्ष, नव्या वर्षामध्ये लोकरंग आणि चतुरंग मिनी मॅगझिन येतं लोकसत्ताचं, त्याबद्दल चर्चा करण्यात आली. ठीक आहे, पण ते पुढल्या वर्षीपासून आपण त्याला चांगल्या पद्धतीने करूयात. ओके, बाकी अगदीच म्हणजे चांगला जे की एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी काही गरजेच्या असतील अशा बातम्या मला दिसत नाहीत, त्यामुळे मी स्किप करत चाललोय. रश्मी शुक्ला महासंचालक की आयुक्तपदी, पहा आता झालेलं असं की त्यांची नियुक्ती जरी केलेली असली तरी त्यांनी कारभार वगैरे घेतला नाही आहे हातात, त्यामुळे अद्याप याबद्दल भाष्य करणं आपण पण सोडूयात. त्यानंतर पुढे चला, प्रियंका गांधी यांचे नाव ईडीच्या आरोपपत्रात म्हणजे सर्वप्रथमच त्यांचं नाव वगैरे टाकण्यात आलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर हे पहा डी एम केचे संस्थापक विजयकांत यांचे निधन. ओके, ही आपण न्यूज घेतलेली आहे, त्यामुळे पुढे जाऊयात. अशांत स्थितीतही भारत रशिया संबंध प्रगतीपथावर. आता अगदीच आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत ते रशियाला गेलेले आहेत त्यांच्या भेटीसाठी. मग पहा यांनी काय म्हटलेलं आहे, इथे ही न्यूज वाचलेली आहे, तर त्यांनी म्हणत आहेत की पुढल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये जर एखाद्या वेळेस सत्ताकरण वगैरे जर झालं असलं, म्हणजे सत्ता बदल जरी झाला असला तर रशिया आणि भारताचे संबंध अगदी चांगल्याच पद्धतीचे असतील असं त्यांचं मत आहे. व पहा हे अगदी ठीकच आहे, सॉरी म्हणजे हे अगदी बरोबर आहे, कारण एकोणीसशे एकाहत्तर पासून जे रशियासोबतचे आपले रिलेशन आहेत ना ते अगदी चांगल्या पद्धतीचे आहेत. ओके, त्यामध्ये कुठेही खंड वगैरे आले नाही. मग हेच परत एकदा इथं देण्यात आलेलं आहे. बाकी त्यांनी म्हणजे काय वगैरे केलं ते इथं देण्यात आलं नाही, म्हणजे कोणत्या फाईलवरती सिग्नेचर वगैरे झाले का काही सिग्नेचर वगैरे झाले, म्हणजे तशा पद्धतीने काहीच इथं दिलेलं नाही, त्यामुळे आपण पुढे जाऊयात. ओके, त्यानंतर लोकसत्ता विचार हे पण गरजेचे नाहीत पहा. त्यानंतर भाडोत्रींचा भयकंप, सर्वसामान्य लष्करांस लागू असलेले कोणतेही आंतरराष्ट्रीय कायदे कानून न पाळणाऱ्या खाजगी लष्करांचा मुद्दा भारताने जागतिक व्यासपीठावर चीन संदर्भात मांडायला हवा. म्हणजे चीन is equal to काय आहे, खाजगी लष्कर त्यांच्याकडे आहे. ओके, खाजगी लष्कर म्हणजेच काय पहा, तर आपल्याकडे काय आता सध्याला आर्मी, इंडियन आर्मी वगैरे जी आहे ना ती भा भारतीय सरकारची आहे, सॉरी भारत सरकारची आहे. ओके, त्याला प्रायव्हेट एंटिटीद्वारे वगैरे चालवण्यात येत नाही. पण तुम्ही रशिया पहा, त्यानंतर चायना जर पाहिलात ना तर त्यांच्याकडे काय प्रायव्हेट आर्मी देखील आहे, प्रायव्हेट आर्मी. ओके, मग याबद्दल जागतिक पातळीवरती वगैरे लक्ष उचलायला हवं असं त्यांचं म्हणणं आहे. पण परीक्षेला डायरेक्टली हा प्रश्न आला तर येईल की प्रायव्हेट आर्मी कोणत्या देशाकडे वगैरे आहे, तर चायनाकडे आहे हे आपण सांगू शकतो. पण असा प्रश्न येणार नाही की त्याबद्दल तुमचं मत वगैरे काय आहे. हां, आता हा लेख तुम्ही स्वतःहून वाचायचा जर शक्य झालं तर, अन्यथा स्किप जरी केला तरी वेल अँड गुड आहे. कारण पहा परीक्षेला सिलेबसवर तुम्ही थोडंसं फोकस करा ते बेटर होईल नक्की हे. त्यानंतर पुढे येथे काही गरजेचं नाही. आपल्या घामाचा पैसा म्हणजे कर्ज बुडव्यांची घन, आता हे पण आहे थोडंसं, पण हे दिवाळखोरीबद्दल वगैरे तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये चांगल्या पद्धतीने शिकाल. आता इथे जास्त आकडेवारी दिलेली आहे व ही तुम्हाला लवकरात लवकर समजणार नाही, या निमित्ताने मी काय करतो याला स्किप करत आहे. आता ही इन्सॉल्व्हन्सी अँड बँकरप्सी कोड वगैरे जे काही आहे किंवा त्यांचे जे लॉ ट्रिब्युनल्स वगैरे आहेत ना, ही इकॉनॉमिक्समध्ये पहिलाच धडा आहे. ओके, इकॉनॉमिक्समधले हे कन्सेप्ट आहेत, त्यामुळे मी याला स्किप करतोय. पहा हे सिलेबसमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल आणि इथं जास्त आकडेवारी आहे त्यामुळे मी याला स्किप केलेला आहे. बाकी पहा न्यूज तर जास्त काही नाही आहेत. ओके, तर आपण इथं जरी थांबलं तरी चालेल.
व अगदीच आता ही न्यूज जरी स्किप केलं तरी असं वाटून घेऊ नका की ही म्हणजे हे असं वगैरे काय. आता ही जी न्यूज आहे ना ती U P S सीच्या विद्यार्थ्यांसाठी अगदी समजलेली असेल, पण एखाद्या विद्यार्थ्याला जर वाटलं ना की मला हे समजलं नाही किंवा म्हणजे ह्याचं विश्लेषण वगैरे हवं आहे तर नक्कीच मला सांगू शकता, म्हणजे त्याबद्दल आपण लेक्चर वगैरे ठेवण्याचा प्रयत्न करूयात. ओके, I hope सर्व काही समजलेलं असेल तुम्हाला. बाकी जास्त मी डिटेलिंग वगैरे घेतली नाही कारण काही बातम्या गरजेच्या नाहीत. बाकी आपण उद्या भेटूयात. जर याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. बाकी तुमच्या सिलेबसवरती वगैरे थोडंसं फोकस करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.